नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. आ, बऱ्याच शेतकऱ्याचं कमेंट आल्या होत्या की तुमच्या स्वतःच्या शेतातील काढणीचा जो व्हिडिओ आहे आ, तो आम्हाला आ, करून दाखवा. आ, शेतकरी बंधूंनो, याची जी आपण आ, लागवड केली आहे ते बावीस मे दोन हजार चोवीसला याची आपण लागवड केलेली आहे आणि याची काढणी जी आज आहे ते बावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये याची काढणी चालू आहे. म्हणजे जवळपास अ, दहा महिने ही हळद आपली जमिनीमध्ये राहिलेली आहे. अ, शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, जेव्हा आपण काढणी अ, करायची असते, बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदी सात महिन्यात आठ महिन्यामध्येच काढण्यासाठी तयार होत असतात. पण तुम्हाला जर चांगलं दर्जेदार उत्कृष्ट असं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला नऊ ते दहा महिने हळद जमिनीमध्ये अ, राहणं गरजेचं आहे. जवळपास तुमची अ, साडेआठ नऊ महिने हळद हिरवी राहणं अ, गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला असं चांगलं दर्जेदार उत्पादन मिळत असते. त्याच्यासोबत दुसरी जी गोष्ट आहे ते सर्वात महत्त्वाची शेतकरी बंधूंनो, बियाणं. आता बरेच शेतकरी काय करतात, एखाद्या प्लॉटवर जातात तर मोठं मोठं बियाणं पाहतात आणि अ, चांगलं सुदृढ बियाणं समजून घेतात. असं नसते शेतकरी मित्रांनो. अ, ज्या प्लॉटला कंदाची सड लागलेली असेल किंवा रोगराई असेल तिथं शेंगाची संख्या कमी येते, अ, कंदाला साईज कमी असते, दोन चार शेंगा असल्यामुळे ते शेंगा मोठ्या मोठ्या होतात आणि आपल्याला त्याला वाटते सुदृढ बियाणं असते, असं नसते. तर ते बियाणं सुद्धा आपल्याला रोगीट बियाणं असते. तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल किंवा तर द- दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या भागातला अ, ज्या पण शेतकऱ्याकडे जे चांगल्या शे- पद्धतीने शेती करतो किंवा त्याच्यावर चांगल्या पद्धतीने नियोजन करतो असं दर्जेदार प्लॉटचं तुम्ही तुमच्या जवळचं बियाणं निवडा. कारण तुम्हाला चांगलं उत्पादन घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जर म्हणलं अ, तर बियाणे. त्याच्यासोबतच तुम्हाला शेतकरी मित्रांनो व्हरायटी सुद्धा चांगली निवडणं गरजेचं आहे. आता आपण ही जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, लक्ष्मी सेलम नावाने ही व्हरायटी आमच्या भागामध्ये प्रसिद्ध आहे. अतिशय दर्जेदार व्हरायटी. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याकडे हळदीच्या व्हरायटी आहेत की अं, त्यांची जर शंभर किलो हळद जर मोजून शिजवली तर पंधरा ते सतरा किलो अठरा किलोच्या वर हळद वाळून त्यांच्याकडे मिळत नाही किंवा त्या हळदीची जी क्वालिटी असते ते तेवढी अशी चकाकीदार नसते. पण या जर हळद आपण जर वाळून शिजवली तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, पंचवीस सत्तावीस तीस किलोपर्यंत सुद्धा अं, शंभर किलोची अं, ओल्या शंभर किलो हळदीची सत्तावीस ते तीस किलोपर्यंत आपल्याला वाळून हळद मिळते. अतिशय चकाकीची दर्जेदार सुपर अशा क्वालिटीची हळद मिळू शकते. आता आपण हे बघा काढणी चालू आहे, तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये बघा शेंगा कशा लांब लांब दर्जेदार अशा पद्धतीच्या अं, शेंगा याच्यामध्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला अशा सुटसुटीत दर्जेदार शेंगा प्लॉटमध्ये तुमच्या तयार होणार नाही तोपर्यंत तुम्हाला चांगलं उत्पादन मिळत नाही.
अशा शेंगाला सुद्धा आपल्या उपशेंगा येणं गरजेचं आहे. अशा भरपूर आपल्याला इथं उपशेंगा सुद्धा आल्या. आता याच्यातलं आपण जर कुरकुमी बघितलं तर शेतकरी मित्रांनो अतिशय दर्जेदार सुदृढ असं कुरकुम मिळाले, म्हणजे याची जे वजनाची घट आहे ना ते खूप कमी होते. तुम्हाला आपली जी हळद आहे शेतकरी मित्रांनो याच्यावर जे नियोजन केलेलं आहे तर आपल्याला सगळ्या हळदीपेक्षा याला बाजारभाव चढ्या पद्धतीने मिळतात. उदाहरणार्थ जर दुसरी हळद आपली तेरा चौदा हजार रुपये जर चलत असेल तर याला हजार दीड हजार रुपये बाजारभाव चांगला मिळतो. आता हे बघू शकता आपण कुठली गोष्ट, हे बघा आता हे सगळे कंद आहेत बघा, मजूर काढणे चालू आहे. आपण बघूया आपण हे कंद कसे आहेत. हे बघा आता एका जागचं एक कंद आहे बघा शेतकरी मित्रांनो, रिअल आपण हे बघा, हे बघा अशा सुदृढ दर्जेदार शेंगा तुम्हाला जोपर्यंत, हे बघा हे बघा किती लांब लांब शेंगा, याला ला, मोठ्या मोठ्या शेंगा, याला उपशेंगा, जोपर्यंत तुम्हाला चांगलं आता जवळपास या कंदावर तुम्हाला सांगतो सहज अडीच किलो तीन किलो हळद आपल्याला पाहायला मिळणार, कारण हे मोठ्या मोठ्या लांब लांब शेंगा आहेत बघा. हे बघा याचा कलर किती सुद्धा सुंदर आहे, अतिशय चमकदार क्वालिटी बाज आपल्याला शेंगा याच्यातून पाहायला मिळतील बघा. हे बघा आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा शेतीमध्ये नियोजन करत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बियाणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरचा जे रोल आहे तो म्हणजे आपल्या जमिनीचा. हळदीची जमीन निवडते वेळेस बरेच शेतकरी चुका करत असतात, त्याच्यामध्ये सर्व शेतकरी बांधवाला आम्ही सांगू इच्छितो अतिशय काळी कसदार जमीन हळद पिकाला जमत नाही, पाणी धरणारी जमीन जमत नाही, अतिशय हलक्या स्वरूपाची सुद्धा जमीन जमत नाही आणि चोपन्न जे जमीन असतात असे सुद्धा प्रकारची जमीन हळदीला जमत नाही. मध्यम स्वरूपाची काळी असलेली हळदीला पिकासाठी अतिशय उत्तम अशी जमीन निचरा होणारी, म्हणजे पाणी न साचून ठेवणारी अशी जमीन हळद पिकाला निवडा, म्हणजे तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल. हळद पिकाचं नियोजन करत असते वेळेस तुम्हाला सांगतो सध्या जर अलीकडचा दोन तीन वर्षाचा जर काळ बघितला तर रोगराईचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये साम्राज्य हळद पिकावर झाले आणि बाजारपेठ त्याच कारणाने. आता जे आता मागल्या दोन तीन वर्षाचा जर विचार केला तर हळद बाजारपेठ जी आहे ते सरासरी दहा हजार बारा हजार तेरा हजाराच्या वरूनच चालली. याच्या मागायला कारण म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी हळद पिकामध्ये लागवड तर करतायत पण फेल होत आहेत. त्याचं कारण म्हणजे शेतकरी पद्ध शेतकरी ज्या पद्धतीने नियोजन करते अतिशय चुकीच्या पद्धतीने करते. पहिले त्या शेतकरी पिकाकडे दुर्लक्ष करतात, रोगराई आलीच्या नंतर लक्ष करतात आणि मग त्याच्या हातबा उत्पन्नामध्ये मोठी घट होती. तुम्ही आपल्या भागामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, हळदीचं क्षेत्रफळ खूप मोठ्या प्रमाणात वाढले तरी पण बाजारपेठ चढ्या पद्धतीने राहिले. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना च्या उत्पन्नात होणारी मोठी घट. तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असलं तर शेणखत सुद्धा हळदीला जर वापरलं तर चांगलं आहे. नाही मिळालं शेणखत तर काय हरकत नाही, पण जेव्हा तुम्ही नियोजन करताना ते प्रत्येक पद्धतीने तुम्हाला सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक अशा तिन्ही पद्धतीने सामूहिक पद्धतीने जर नियोजन केलं तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळते. आता आपण व्हिडिओ आता या हळदीचे जे आपण व्हिडिओ शेतकरी मित्रांनो बेणे प्रक्रियेपासून बेसल डोसपासून प्रत्येक एक व्हिडिओ आपण पंधरा दिवसाला शेअर केला आहे आणि आपण दाखवून दिलं की बाबा हा डोस वापरल्याच्या नंतर पंधरा दिवसाला आपली हळद कशी झाली, पुन्हा पंधरा दिवसाला आपण व्हिडिओ शेअर केला तो मागल्या डोसचे रिझल्ट कसे राहिले आणि पुढे काय वापरायचं. म्हणजे आपण जे पण नियोजन या हळदीला केलं ते प्रिव्हेंटिव्ह केले. बरेच शेतकरी काय करतात, करपा आलं फवारणीला निघतात, सण लागल्याच्या नंतर फवारणीला नियोजन करत असतात.
शेतकरी मित्रांनो, हळद पिकाचं जर तुम्हाला दर्जेदार भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर वातावरणाचा पहिले विचार करा किंवा आपल्या शेतामध्ये जा तुम्ही आपल्या पानाचा एक बघा की त्याच्यामध्ये काय कमतरता आहे, झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, याच्या आधी चाहूल घ्या. आपल्या पिकाच्या मुळ्या सुदृढ आहेत की नाही, ॲक्टिव्ह आहेत की नाही, आता त्याच्याकडे काही लक्ष प्रॉब्लेम येत आहेत का, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह नियोजन केलं तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. आता जवळपास आपल्या काउंटरवर म्हणजे सुखकर्ताच्या काउंटरवर जवळपास हजार एकरच्या वर हळद आपण दरवर्षी मेंटेन करत असतो. प्रत्येक शेतकऱ्याला तातडीने आपण त्या प्लॉटवर जाऊन त्यातलं काय आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याला काही मुळ्या खराब झालेल्या आहेत का, काही कोणा अन्नद्रव्याची कमतरता आहे का, किंवा कोणत्या शेतकऱ्याच्या वयानुसार काही प्रॉब्लेम आहेत का, या बारकावे बघून तिथं आपण नियोजन करत असतो. असं नियोजन करत असताना बरेच शेतकरी आम्हाला जवळपास सत्तर टक्के शेतकरी बरोबर सहकार्य करतात. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने नियोजन सांगले त्या पद्धतीने वेळोवेळी ते नियोजन करतात आणि चांगलं सुदृढ असं उत्पादन करतात. आता शेतकरी मित्रांनो, आता जो माल निघतात, आमचा जो एक्सपिरियन्स आहे याच्यामधून तुम्हाला सांगतो किमान पंचेचाळीस क्विंटलचं तरी प्रति एकरी ॲव्हरेज आपल्याला मिळायला पाहिजे. कमीत कमीचं जे ॲव्हरेज आहे ते पंचेचाळीस क्विंटलच्या वर मिळायला पाहिजे. आमच्या भागामधील किंवा आपल्या काउंटरवर शेती करणारे बरेच शेतकरी चाळीस बेचाळीस किंवा आपल्यापेक्षाही जास्त ॲव्हरेज घेणारे शेतकरी आपल्याला लाभलेले आहे. त्याच्या मागलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी असेल तर पहिले शेतकऱ्यानं निवडलेलं उत्कृष्ट दर्जाचं बियाणं, नंबर दोनची त्यानं निवडलेली जमीन आणि त्याच्यानंतर केलेलं जे निविष्टीचं नियोजन आहे. आता आपण बऱ्याच प्लॉटवर भेट केल्याच्यानंतर त्यांना जर सांगितलं बा आपल्याला हे झिंक लागते, फेरस लागते किंवा सल्फर लागते, शेतकरी काय करतात, स्थानिक बाजारपेठेतलं एखादं बाजार घेतात आणि ते टाकण्याचा प्रयत्न करतात. आता बाजारपेठेमध्ये भरपूर कंपन्या अशा काय झाल्या आहेत की नुसतं त्याच्या पॅकेटवर लिहून आहे. बहुतांश कंपन्या चांगल्या आहेत आणि बहुतांश कंपन्या सुद्धा खराब आहेत. ते आपल्या आपण अनुभवाच्या सिद्ध सिद्धतेनं तुम्हाला ते कंपन्या निवडायच्या आहेत. त्या कंपन्याच्या पॅकेटवर टक्केवारी लिहून असली म्हणजे ते असणंही तितकंच गरजेचं आहे. बऱ्याच कंपन्याकडे क्वालिटी नाही आणि मग काय म्हणतात शेतकरी, मी सल्फर दिलं किंवा मी झिंक दिलं, मी फेरस दिलं, मी मॅग्नेशियम दिलं, पण त्याचे रिझल्ट त्याला मिळत नाहीत. कारण क्वालिटी जोपर्यंत निविष्ठा तुम्हाला मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला उत्पादन चांगलं मिळणार नाही. शेतकरी बंधूंनो, शेती करते वेळेस तुम्हाला जर चांगलं उत्पादनाचा जर दर्जा ठेवायचा असेल तर तुम्ही जैविक, रासायनिक आणि सेंद्रिय अशा तिन्ही पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बियाणं, जमीन आणि निविष्ठा या तिन्ही गोष्टी तुम्ही दर्जेदार निवडा, म्हणजे तुम्हाला चांगलं उत्पादन. आता एक विचार करा शेतकरी, सामान्य शेतकरी वीस पंचवीस क्विंटलवर आहे आणि तोच शेतकरी चाळीस पंचेचाळीसवर आहे, म्हणजे तुमच्या उत्पन्नात किती मोठा फरक आहे. आणि आताचा जे सध्याचा जर बाजारपेठेचा विचार जर केला तर बहुतांशी शेतकरी फेल होण्यामागील हे मुख्य दोन तीन कारण आहे. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळते. शेतकरी मोठा मित्रांनो, एवढं मोठं क्षेत्रफळ मॅनेज करते वेळेस आम्हाला खूप मोठ्या समस्या येतात. कधी कधी पंधरा पंधरा दिवस पाऊस लागून असतो, कुठे व्हिजिटला जाता येत नाही किंवा बऱ्याच काही गोष्टी अशा असतात की आम्ही एखाद्या प्लॉटला व्हिजिट करू शकत नाही. पण सुखकर्ताला अशी तज्ज्ञ मंडळीची टीम आपल्याला लाभलेली आहे. अशा तज्ज्ञ मंडळी म्हणजे ज्यांनी आम्हाला एवढे मोठं क्षेत्रफळ मेंटेन करण्यामध्ये खूप मोठं असं सहकार्य केलं आहे, वेळोवेळी आम्हाला मदत केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला क्वालिटीच्या निविष्ठा ज्या असतात ते निविष्ठा सुखकर्ताला उपलब्ध करून दिल्या आणि सुखकर्तानी ते निविष्ठा शेतकऱ्याला दिला. त्याच्या फलस्वरूप आपण असे दर्जेदार शेतकऱ्याचे प्लॉटचे आज जे व्हिडिओ देत आहोत, फोटो देत आहोत की एवढं मोठं उत्पादन झालं, त्याच्या मागले सगळ्यात मोठी जर मेहनत असेल तर कंपन्यांना आम्हाला उत्कृष्ट दिलेली निविष्ठा. त्याच्यामध्ये आमचे जे ए जी फाउंडेशनचे ताटी कुंडलवार साहेब यांचं सुद्धा आम्हाला भरभरून असं सहकार्य लाभलेलं आहे. ॲग्रिसर्च कंपनीचे परमेश्वर कदम साहेब यांनी सुद्धा आम्हाला भरभरून असं निविष्ठा चांगल्या उपलब्ध करून दिल्या. आपल्या हळद उत्पादनाच्या वाढीमध्ये ॲग्रिसर्च कर खूप मोठी अशी रेंज आहे आणि ते असे दर्जेदार प्रोडक्ट आम्हाला कंपनीने उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच आमच्या षण्मुखा कंपनीचे ओमकार कदम साहेब यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी प्लॉट व्हिजिटसाठी मदत करून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. नोवा ॲग्रीटेक कंपनीचे तुकाराम कवाने साहेब यांनी सुद्धा आम्हाला खूप असं सहकार्य दिलं आहे. आपल्या कॉन्कर कंपनीचे गोपाल मॅकलवाड साहेब, कंपनीची तुम्हाला ओळख असेल, कारण ज्या वेळेस फुटव्याच्या यावर्षी खूप शेतकऱ्याला प्रॉब्लेम झाला, फुटवे येत नव्हते किंवा शेंग फुगत नव्हती, अशा अवस्थेमध्ये न्यूट्री चार्जर प्रोडक्ट आम्हाला देऊन भरपूर शेतकऱ्याला आणि फुटवे काढण्यात मदत केली. आणि बॉन्ड शेंग फुगवण्याच्या अवस्थेमध्ये भरपूर अशा शेतकऱ्यांनी बॉन्डला वापर करून शेंगमध्ये वजन वाढवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. हे असे कॉन्कर कंपनीचे सुद्धा आम्हाला भरभरून सहकार्य लाभले. तसेच ध्रुवा कंपनीचे सिद्धू थोटे साहेब यांचं सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य भेटले, त्यांनी आम्हाला दर्जेदार अशा निविष्ठा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आणखीन आपले तिथं आज उपस्थित नसलेले स्वरूप सुद्धा कंपनीचं आम्हाला भरपूर असं सहकार्य लाभले. केमिकल कंपनीमध्ये सुमिटोमो केमिकलनं सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केले, कारण ज्या वेळेस करपा कंदमाशी असे रोग बळावत असतात त्यावेळेस आम्हाला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी दर्जेदार केमिकल उपलब्ध पाहिजे, त्यासाठी आम्हाला सुमिटोमोकेलचं सहकार्य मिळाले. तसंच अपेक्स कंपनीने सुद्धा आम्हाला यावर्षी भरभरून सहकार्य केले, जसं जैविक पद्धतीने आपण एन पी के बॅक्टेरिया असो, ट्रायकोडर्मा असो किंवा इतर काही निविष्ठा असतात, अशा निविष्ठा देऊन आम्हाला अपेक्स कंपनीकडून सुद्धा सहकार्य मिळालं. शेतकरी बंधूंनो, जोपर्यंत तुम्हाला चांगल्या निविष्ठा मिळणार नाहीत तोपर्यंत तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकणार नाही. आणि किती चांगल्या निविष्ठा वापरल्या जर तुमचं बियाणं चांगलं नसेल, जमीन चांगलं नसेल तर कुठलीही कंपनी तुम्हाला एखादी जर गोष्ट तुम्हाला जर यशाच्या पद्धतीने किंवा दर्जेदार जर करायचं असेल तर त्या पद्धतीला तुम्हाला व्यवस्थित टप्प्याटप्प्यानं नियोजन. आता भरपूर शेतकरी भरमसाठ रासायनिक खताचा वापर करतात, चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. हळद पिकाला पाणी आणि रासायनिक खतं खूप कमी लागतात, पण बाकीचे जे न्यूट्रिशन आहेत त्याच्या त्या अवस्थेनुसार तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला पूर्ण प्लॉट जरी बघितला फळस्वरूप शेतकरी मित्रांनो, अशी जे दर्जेदार असा आपला प्लॉट, निरोगी प्लॉट आहे. आता बरेच शेतकरी आपल्या या प्लॉटला भेट देण्यासाठी येणार आहेत, ज्या पण शेतकऱ्याला भेट द्यायची असेल त्यांनी भेट देऊ शकता. आम्हाला वर्षभर सर्व तज्ज्ञ मंडळीनं सुखकर्ताला नेहमी वारंवार मदत केली, त्याबद्दल सुखकर्ता त्यांचे ऋणी आहे. आणि सर्व शेतकरी बांधवाला आम्ही विनंती करतो की आम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ करतो आणि माहिती देत असतो त्यावेळेस जे निविष्ठा सांगत असतो कदाचित तुम्ही त्याच कंपनीचा घेण्याचा प्रयत्न करा. याच्या मागाला आमचा कुठलाही उद्देश नाही, त्याचं कारण एक आहे की तुम्हाला चांगली निविष्ठा मिळावी आणि असं चांगलं उत्पादन मिळावं. जोपर्यंत तुम्ही निविष्ठा चांगली वापरणार नाही तोपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळणार नाही. इकडे बघू शकता तुम्ही, हे एका जागी आपण कुठेही जरी तुम्ही बघितलं शेतकरी मित्रांनो, कुठलाही जरी कंद काढून जरी बघितला तरी आपल्याला असं दर्जेदार उत्पादन आपल्याला हे बघा आलेलं आहे. असं ट्रॅक्टरच्या याच्यामधून सुद्धा आपल्याला हे फणातून फोडू फोडू काढून घ्यावं लागलेले बघा, कुठे जरी एकदम लाल बुंद अशा दर्जेदार शेंगा आपल्याला मिळेल.
पण शेतकऱ्याला चांगले अ, हळदीचं उत्पादन घ्यायचं असेल त्यांनी अ, तुमच्या जवळपास जे पण शेतकरी असतील त्यांच्याकडून उत्कृष्ट क्वालिटीचं बियाणं निवडून घ्या. अ, शेणखताचा वापर करण्याचा प्रयत्न करा आणि जमीन योग्य पद्धतीची निवडा. अ, हळद पिकासाठी तुम्हाला सांगतो, ऊसाची जमीन, तिळा तीळ घेतलेली जमीन, हायब्रिड घेतलेली जमीन, अ, पुन्हा कंदवर्गीय जसं तुम्ही आपलं बटाटा पीक असो किंवा दुसरे काही कंद पिकं असतात, रताळं वगैरे बरेच शेतकरी घेत असतात. असा जमिनीचा बिवड आपल्याला अ, चांगला मानवत नाही. तुम्ही हरभऱ्याचा, गव्हाचा, तुरीचा बिवड, अ, कापसाचा बिवड असे जे बिवड असतात हे हळद पिकाला चांगले मानवत असतात. बिवड निवडते वेळेस सुद्धा खूप महत्त्वाची गरज आहे. जमिनीची मशागत चांगली करा, चांगल्या पद्धतीने शेती करा, म्हणजे तुम्हाला खर्च होणार नाही. आता बरेच शेतकरी आता आम्हाला विचारतील की बुवा तुम्हाला खर्च किती झाला आणि उत्पादन किती झाले. शेतकरी बंधूंनो, तुम्ही वेळोवेळी जर नियोजन केले तर खर्च तुमचा होणार नाही. त्याच्या मागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बरेच शेतकरी रोग आल्याच्या नंतर अं, हळदीचं अं, नियोजन करतात. रोग रोग आल्याच्या नंतर खर्च वाढतो आणि उत्पादन कमी होते. पण रोग येण्याच्या आधी जर नियोजन केलं तर तुमचं अं, फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो की अं, एक तर पीक सुदृढ राहते आणि उत्पन्नाचा वाढ होते आणि कमी खर्चामध्ये आपल्याला अं, नियोजन करता येते. त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी नियोजन करा आणि चांगलं उत्पादन मिळवा. तुम्ही जर चांगलं नियोजन केलं तर दरवर्षी बाजारपेठ आपल्याला चांगली मिळण्याची शक्यता आहे. त्याच्या मागं कारण म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकरी या पिकामध्ये फेल होत आहेत. त्याचं म्हणजे क्लायमेट शेतकऱ्याला कळत नाही. आता जे पण सध्याचा क्लायमेट आहे त्या क्लायमेट आपल्याला काय भविष्यामध्ये रोग देऊ शकतो याचा जर अभ्यास करून प्रिव्हेंटिव्ह नियोजन जर केले तर तुम्ही हळद पिकामध्ये सक्सेस होणार, खर्च कमी होणार, उत्पादन शाश्वत होणार. सध्याची बाजारपेठेचा विचार जर केला तर हळद पिकावर खूप मोठा स्कोप आहे आणि चांगला प्रॉफिट मिळवण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद पिकाचा बिवड आपल्याला दोन तीन वर्ष दुसऱ्या पिकासाठी चांगला राहतो, चांगलं उत्पादन मिळवून देत असतो. त्या पद्धतीनं सगळ्यांना नियोजन करा आणि आपण जे नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला चांगलं उत्पादन मिळालं आहे. बहुतांश बहुत आपल्या भागातले शेतकरी येऊन हळद प्लॉटला व्हिजिट करत आहेत. कोण्या शेतकऱ्याची इच्छा असेल तर तुम्ही अं, संपर्क करून आमच्याशी आपल्या प्लॉटला भेट देऊ शकता. सर्वांचे धन्यवाद. आलेल्या सर्व मंडळीचे सुद्धा धन्यवाद. आम्हाला असंच सहकार्य आपल्यातर्फे लावावं अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.